Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. चला, आत्ता वाजले आहे साडेतीन. मला केकचा ऑर्डर होता, केक बनवला आहे मी, वर केलेला आहे. हे बघा, व्हिप क्रीमची मशीन. चला, आता थोडंसं आवरवर करून घेते सगळं. केक बनवलेलं आहे. चॉकलेट केकचा ऑर्डर होता, तो तयार केलेला आहे मी. आत्ता आवरवर करून देते थोडंसं. साडेतीन वाजलेले आहे. चला, आता झाली आहे आरती, सात वाजत आहे. रुहीचे आजोबा यायचेच आहे, पावणे सात वाजत आहे. मी आणि गुड्डीच्या मम्मीनेच केली, दोघींनी आरती केली, कारण आज कोणी घरी नाही आहे आणि रुहीचे आजोबा यायचेच आहे ड्युटीवरून. चला, मी आता साधाच नैवेद्य दाखवला, कारण मला पण जेवण करायला जायचं आहे गणपतीचं आणि रुहीचे आजोबा पण जेवण करून येणार आहे. आणि स्वप्नीला आणि प्रांजू तर वर्धेला गेलेले आहेत. मी नैवेद्य दाखवला आहे तूप, साखर आणि पोळीचा. आज गणपती बाप्पाला साधाच नैवेद्य दाखवला, कारण जेवायला घरी कोणी नव्हतं. समोर गणपतीचं जेवण आहे, तिथे मी जात आहो. हे थोड्या वेळाने जातील, कारण गणपती आहे, लॉकदार लावता येत नाही. चला, आता जात आहो मी जन जेवणाकरिता. नाही, ते आधी आली असती, ते वर्धेला गेले ना. हम्म. उजड उजड वाटत आहे. आहे जेवण चालूच आहे अजून.
भाऊ जेवले का? बसले बसले.
भाऊ जेवले.
हा, जेवले का?
भाऊ जेवले, आले जेवण.
मीठ मोठं होतं ते बंद केलं.
हो. जा.
लाईट बंद करणं.
हो, जा, जेवण करून या.
बंद करू का?
राहू दे ना, लाईट कशाला बंद करता? इथं पद्धत नाही आहे टाकायची. चला, आता जेवण करायला जात आहे रुहीचे आजोबा. मी आली आहो, कारण बाजूच्या लेडीज वगैरे गेल्या होत्या, त्यामुळं मी सोबत गेली. आणि रुहीचे आजोबा म्हणाले का मी थांबतो, मी नंतर जाईल बा म्हणून. चला, आम्ही जेवण करून आलो. खूप छान जेवण होतं तिथे, बफेच होती. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.